नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं. वाभवे vaibhavwadi नगरपंचायत कार्यक्षेत्रातील विविध विकास कामांचा शुभारंभ आमदार नितेश राणे यांच्या हस्ते पार पडला. vaibhavwadi नगरपंचायतीला आमदार नितेश राणे यांच्या माध्यमातून जवळपास नऊ कोटीचा निधी प्राप्त झालाय. या निधीतील काही कामे मार्गी लागली आहेत तर काही कामे प्रगतीपथावरती आहेत. sindhudurg जिल्ह्यातील शेती व बागायतदार श्री चंद्रकांत हरिचंद्र काजरेकर यांच्या हापूस आंब्याच्या झाडावर आलेले पान जगातील सर्वात मोठे हापूस आंब्याच्या झाडाचे पान म्हणून रेकॉर्ड झाले. kudalचे सुपुत्र चंद्रकांत हरिचंद्र काजरेकर जगातील रेकॉर्ड होल्डर ठरले आहेत. या पानाची लांबी पंचावन्न पूर्णांक सहा सेंटीमीटर आणि रुंदी पंधरा पूर्णांक सहा सेंटीमीटर आहे. यापूर्वी त्यांनी प्रयोगशील शेतकरी म्हणून आपल्या शेती बागायतीत नवनवीन प्रयोग केले आहेत. आमदार अपात्रता प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दहा जानेवारी रोजी महत्त्वाच्या निकालाचं वाचन केलं. त्यानुसार ठाकरे आणि शिंदे गटातील आमदार अनपेक्षितपणे पात्र ठरले असून खरी शिवसेना म्हणून शिंदे गटाला मान्यता देण्यात आली. त्यानुसार ठाकरे गट आक्रमक झालाय. या विरोधात कायदेविषयक लढाई लढण्याकरिता त्यांनी आता सर्वोच्च न्यायालयाचे दार ठोठावले आहे. व्हेरेनियम क्लाउड लिमिटेड या जागतिक दर्जाच्या कंपनीच्या प्रधान कार्यालयाचे उद्घाटन आज sawantwadi येथे मान्यवरांच्या उपस्थितीत झालं. sindhudurg जिल्ह्यातील sawantwadiमध्ये स्थापन झालेल्या व्हेरेनियम क्लाउड लिमिटेडच्या माध्यमातून अनेक तरुणांना रोजगार उपलब्ध झालाय. sawantwadi तालुक्यातील चौकुळ घोणसाटवाडी येथे जंगलमय भागात अंदरबाहेर जुगारावर पोलिसांनी छापा टाकून दोघांना ताब्यात घेतले. ही कारवाई रविवारी मध्यरात्री आंबोली पोलीस दूरक्षेत्रातील पोलीस पथकाने केली आहे. ताब्यात घेतलेल्या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.